MaharashtraLokNews channel.
ग्रामपंचायत चिचोंडी बुद्रुक येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील. चिचोंडी बुद्रुक येथील ग्रामपंचायत आवारात प्रथम ध्वजारोहण करून जिल्हा परिषद शाळा येथील ध्वजारोहण नंतर आदर्श माध्यमिक विद्यालय येथे ध्वजारोहण करण्यात आला आणि गावातील शहीद मेजर नारायण निवृत्ती मढवई यांच्या स्मृतीस्थळी अभिवादन करून ध्वजारोहण करण्यासाठी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, वीरपिता, वीरमाता, शहीद मेजर नारायण मढवई यांच्या पत्नी, मुलं व गावातील विद्यमान मेजर फौजी बटालियनचे संघटनेचे मेजर ग्रामस्थ उपस्थित होते. ग्राम ग्रामपंचायत कार्यालय येथील गाव आवारात व्यसनमुक्ती शपथ घेण्यात आली. यावेळी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, पोलीस पाटील, अंगणवाडीच्या सेविका, मदतनीस, आशा, महिला, शिक्षक, शिक्षिका, ग्रामस्थ, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होत्या. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील.
मी आज स्वातंत्र्य दिनी शपथ घेतो की मी कधीही कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थ, मादक द्रव्य किंवा घातक व्यसन स्वीकारणार नाही. मी माझे जीवन स्वच्छ, निरोगी आणि व्यसनमुक्त ठेवीन. मी माझ्या मित्रांना, कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देईन. मी अंमली पदार्थांच्या दुष्परिणामाविषयी लोकांना जागरूक करण्यासाठी सतत प्रयत्न करीन. मी माझ्या परिसरात, शाळेत, महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी ड्रग्सचा प्रसार होऊ देणार नाही. व्यसनाच्या आहारी गेलेल्या लोकांना मदत करून त्यांना नव्या आयुष्याची संधी देईन. मी ठाम निर्धार करतो की ड्रग्ज मुक्त भारत हा आपला सामूहिक संकल्प आहे. मी माझ्या प्रत्येक कृतीतून, प्रत्येक शब्दातून आणि प्रत्येक प्रयत्नातून या मोहिमेला बळ देईन. मी इतरांना प्रेरित करून व्यसनमुक्त, निरोगी आणि सशक्त भारताची निर्मिती करीन. जय हिंद. हात नीचे.